नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दराबाबतीत एक आनंदाची वार्ता आली आहे, ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1000ची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे लवकरच आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1000ची तेजी. आणि मग 1000ची ही तेजी देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे येण्यामागचं कारण काय व ही तेजी अखेर कधीपर्यंत येणार, म्हणजे या 1000च्या तेजीसाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाला या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार 1000ची तेजी. पण बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 1000ची तेजी का येणार? बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 1000ची तेजी कधी येणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर आतापर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव असण्यामागचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी होती. बांगलादेशने कांदा खरेदी सुरू न केल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात होता. पण मागच्या 2-3 दिवसांचा विचार केला तर बांगलादेशने कांदा खरेदी ॲक्च्युली सुरू केली आहे.
काही बाजार समित्यांमध्ये याच्यामुळे आपल्याला 200-300ची तेजीसुद्धा बघावयास मिळाली आहे. पण खऱ्या अर्थानं पुढील 2 ते 3 आठवड्यात बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात 1000ची तेजी येणार आहे. यामागचं कारण आपल्या सर्वांना आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, बांगलादेशकडे कांद्याचा शिल्लक साठा हा अजिबात नाही, म्हणून बांगलादेशला थोडासा कांदा खरेदी करून चालणार नाही. बांगलादेश दरवर्षी भारतातून 7 ते 8 लाख मेट्रिक टन कमीत कमी कांदा खरेदी करतो. यंदाच्या वर्षी कांदा खरेदी उशिरानं सुरू झाली, म्हणून बांगलादेशला 5 ते 6 लाख मेट्रिक टनांपर्यंत जरी पोहोचायचं असलं तर इथून पुढे जोरदार कांदा खरेदी ही करावी लागणार आहे आणि बांगलादेश असंच करताना दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला इथून पुढच्या दिवसांमध्ये मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला कमीत कमी 1000ची तेजी प्रदान करू शकतो. आणि त्याच्यामुळे इथून पुढे 15 सप्टेंबरपर्यंत बांगलादेशमुळे जर कांद्याच्या बाजारभावात 1000ची तेजी आली आणि जर या 1000 त्या तेजीमुळे कांदा बाजारभाव हा आपल्याला 15 सप्टेंबरच्या अगोदर सुरुवातीला 2500 पार व त्यानंतर 3000पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात साहजिक आहे येणं. मग विक्रीचा विचार करत असाल तर कांदा बाजारभाव आपल्याला 2500च्या आसपास पोहोचताना दिसला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.